माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज श्रीकृष्ण जागर, श्रीकृष्णाची गवळण. वाकुनी टाक सडा ग राधे, वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा ग राधे, वाकुनी टाक सडा. कुरळे केस भुरभुर उडती, कुरळे केस भुरभुर उडती, आवळून बांध जुडा ग राधे, वाकुनी टाक सडा. आवळून बांध जुडा ग राधे, वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा ग राधे, वाकुनी टाक सडा. मथुरेचे लोक टकमक पाती, मथुरेचे लोक टकमक पाती, दही दूध घेऊन मथुरेचे जाती, मथुर दही दूध घेऊन मथुरेचे जाती. कृष्णासाठी कृष्णासाठी कंस झाला ग वेडा ग राधेबाई, वाकून टाक सडा. कृष्णासाठी कंस झाला वेडा ग राधेबाई, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे, वाकून टाक सडा. द्वारकेशी जाची दही दूध अमृत पिशी, द्वारकेशी जाती दही दूध अमृत पिशी, कृष्णाचे नादी तू लागशी, कृष्णाच्या नादी तू लागशी. खाऊन टाक पानाचा विडा, खाऊन टाक पानाचा विडा ग राधे, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे, वाकून टाक सडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, श्रीकृष्ण माझा वेडा ग राधे, वाकून टाक सडा. श्रीकृष्ण माझा वेडा ग राधे, वाकून टाक सडा. सुखी राहू तुमचा जोडा ग राधे, सुखी राहू तुमचा जोडा, सुखी राहू तुमचा जोडा ग राधे, सुखी राहू तुमचा जोडा. वाकून टाक सडा ग राधे, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे, वाकून टाक सडा. राधे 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 राधे.